शेतीशिवाय दुसरा धंदा नाही. शेती आहे तर सगळं आहे. शेती नसलं तर आम्हासनी काय काय मिळणार आहे? आणि पाणी तुम्हासनी दिला तर आम्ही काय करणार?
इचलकरंजी एवढी 3 लाखाची सिटी असताना तिथल्या नागरिकांना पाण्याची सोय उपलब्ध नाही आहे.
त्यांनी 5 वर्ष काय केलं? आता म्हणतात पाणी आणतो, 5 वर्ष का पाणी आणलं नाही?
हक्काचं पाणी आमच्या आणि यांचा काय संबंध आहे?
आणि इथंच प्यायला पाणी नाही, तिथं काय नाही तर.
नमस्कार, मी संदीप. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात आपण फिरतोय, येथील स्थानिकांचे प्रश्न आणि समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. राजकारणाचं मोठं वातावरण तापलेलं आहे हे आपल्याला माहीतच आहे. आता आम्ही कर्नाटक बॉर्डरवरती आहे. दूधगंगा नदी इथं रस्त्यात आहे. या नदीवरनं महायुतीत मोठे भांडण सुरू आहे. इचलकरंजीला दूषित पाणी मिळतं म्हणून तिथून प्रकाश आवाडे यांनी सुळकूड पाणी प्रकल्पातून काही पाणी तिकडे मागितलं होतं. त्याला हसन मुश्रीफ यांनी मोठा विरोध केला. जर हे पाणी तुम्ही मागितलं तर रक्तपात होईल असा इशारा गंभीर त्यांनी दिला होता. तर हे प्रकरण काय आहे नेमका? इचलकरंजीला पाणी द्यायला का विरोध होतोय? सुळकूडमधील ग्रामस्थांची काय भूमिका आहे, त्यांची काय मागणी आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या बॉर्डरवरील शेवटचं गाव, इथून पुढे कर्नाटक सुरू होतं. या सुळकूड गावात आपण आलो आहे. या गावात महत्वाचा मुद्दा म्हणजे पाणी प्रश्न. दूधगंगा नदीतून जे पाणी इचलकरंजीसाठी मागण्यात येते त्या पाण्याला, त्या प्रकल्पाला येथील शेतकऱ्यांनी मोठा विरोध केला होता. तो प्रश्न काय आहे? लोकसभेच्या पार्श्वभूमीवर तो प्रश्न पुन्हा निर्माण होईल का, किंवा निवडणुका संपल्यावर जोही उमेदवार निवडून येईल हा प्रश्न सोडवेल का? हा समस्या या शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊया.
ही भागात शेती आहे, पण ऑलरेडी आमच्या शेतीला ऑलरेडी आता पाणी कमी पडत आहे आणि धरण काय मोठं कोयनेसारखं नाही आहे ते. मुळात आमचं लहान का शाहू महाराजांनी बांधलेलं 27 TMC धरण आहे, पण आमचं पाणी आम्हालाच कमी पडतंय. आता उन्हाळ्यात आमच्या भागातली शेती, वरची सगळी शेती पूर्ण आता करपत आलेली आहे. पाऊस नाही यंदा, गेल्या वर्षी दुष्काळ, ह्या परिस्थितीत इचलकरंजीला पाणी द्यायचं, पण ऑलरेडी इचलकरंजी शहराला स्वतःची नदी आहे ना त्यांची.
ही नदी दूषित आहे असं ते म्हणतात.
अहो त्यांना स्वतःचा ATP plant टाका म्हणून सांगा. एवढे टेन्शन घेण्यापेक्षा स्वतःचा एक 150 कोटी रुपयाचा निधी त्यांनी आणलेला आहे. 150 कोटीमध्ये साधारण एक 20-25 कोटीमध्ये तिथे ATP plant चालू होऊ शकतो. स्वतःचं पाणी शुद्ध करून वापरू शकतात. आणि एवढंच पाणी जर कोल्हापूरच्या वरून पाणी घ्या त्यांच्या नदीचं, तिकडे येण्याची काय गरज आहे? शुद्ध पाणी प्रयाग चिखलीत मिळू शकते त्यांना. इथून एक नदी सोडून दुसऱ्या नदीच्या तीरावरून पाणी नेणे हे इंजिनिअरिंग दृष्ट्या शक्य नाही आहे.
दुसऱ्या नदी, एक नदी क्रॉस करून तिसऱ्या नदीतून तुम्ही चाललाय पाणी आणण्यासाठी. मधला पाणलोट क्षेत्र वेगळं, आमचं पाणलोट क्षेत्र वेगळं आहे प्रत्येक नदीचं. ह्या गोष्टी त्यांनी राजकीय लोकांनी विचारच केलेला नाही. आता कोल्हापूर जिल्ह्यात राजकारण चालू आहे, सगळे लोक लोकसभेच्या तयारीत आहेत, पण पाण्याचा प्रश्नाचा कोणी कोणाला विचारला सुद्धा नाही आणि चर्चेत सुद्धा विषय सुद्धा नाही आता राजकीय पुढाऱ्यांच्या. पण त्यांनी फक्त न्यायचंच म्हणतात पुढारी, पण पाणी आम्ही आमचं द्यायचं का? कारण ते पाणी आमच्या मालकीचं आहे.
प्रकाश आवाडे म्हणतात की इचलकरंजी पाकिस्तानात आहे का जर पाणी तुम्ही देत नाही?
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न झाला, पण आमचं पाणी आम्हाला काळजी त्या पाण्याची. ते काय वाटलं त्यांना, फक्त पाणी एकच त्यांच्या डोक्यात आहे, पाणी नेणे. ते कसं नेणे, पाकिस्तान नेणे ते बांगलादेश नेणे, पण आम्ही आमचं पाणी देणे हे भाग आम्ही त्यांना जामीन नाही.
सुळकूडमधील आणखी काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. काय वाटतं, इचलकरंजीला पाणी द्यायचं की नाही?
इचलकरंजीला पाणी अजिबातच आम्ही घेऊ देणार नाही, नेऊ पण देणार नाही. कारण आमच्या पूर्वी जमिनी गेलेल्या आहेत तिथल्या लोकांच्या जमिनी गेल्या आणि जे पाणी वाटप जे शासनाचं पूर्वी ठरलेलं आहे त्यानुसार बघितलं तर इथनं पाणी जर सगळेजण न्यायला लागलं तर ह्या नदीत पण पाणी राहणार नाही आणि धरणात पण पाणी राहणार नाही. ऑलरेडी आता कोल्हापूरला थेट पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी नेलेलं आहे आणि त्यांना तिकडे पाणी जे आता सध्यामध्ये येतंय त्यांच्या नदी आहेत ते शुद्धीकरण करावं, त्यांनी स्वच्छ ठेवावं, त्याच्यावर त्यांनी काम करावं आणि त्यांनी पाणी तिथलं उपलब्ध करून घेणं. असं कुठं झालेलं नाही की एक दोन नद्या ओलांडून पलीकडे पाणी न्यायचं. हे जरा हास्यास्पद आणि हेच वाटते म्हणताना त्याला लोकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात जनविरोध तयार झालेला आहे.
कसं आमच्या जमिनी गेल्यात आणि पाणी यांच्या नदी यांच्या जवळ असून आमच्याकडे प्रत्येकजण आमच्याकडेच पाणी मागायला लागला तर आम्हाला पुढं भविष्यात आमच्या मुलांनी आम्ही देणार काय? त्यासाठी पाणी इचलकरंजीला हे देणार नाही.
एकतर जमिनी काढून घेतल्या आणि नंतर पाणी पण आता नेत असलं तर मग याला अर्थच काय राहिला? हा सरळ मुद्दा आहे. जमिनीच्या जमिनी गेल्या आणि ज्या जमिनी राहिलेल्या आहेत त्यांना जगवण्यासाठी जे किंवा पाणी पाजण्यासाठी जे आरक्षण आमच्या पाण्याचं हे आहे ते पण पाणी नेल्यानंतर मग आता जमीन तर कशाला ठेवताय आणि पाणी तर कशाला ठेवताय?
न्यायचं तर सोडा, कोण पडलं तर बी नेऊ देत नाही.
नाही नाही पाणी मिळणार नाही, पाणी मिळणार नाही, काय झालं तर पाणी मिळणार नाही.
म्हणजे बारक्या पोरग्याला विचारा, बारका पोरग बी तेच सांगणार.
कुठल्या बी विचारा तुम्ही, पाणी मिळणार नाही. तर किती हाल झाले पहिला आमचं, काय त्यांनी पंचगंगेला किती पाणी पहिलापासून आहे, त्यांचं पाणी मागितलं का?
2 वर्ष झाले इथं आम्ही मोर्चा काढलोय, तिथं सभा घेतलोय.
त्यांचं पाणी का मागितलं का? आम्ही तिकडे बस ऊस तोडा गेले पहिला पूर्वी त्यांच्याकडे, तिकडे ऊस तोडा गेले आम्ही.
अरे बा, तुम्हाला माहित नाही, हे ऊस तोडाय म्हणजे कुठं सातारा, हे टाकळी, सातारा, सांगलीपर्यंत गेले, गुडघे टेकले, त्यावेळी पाणी नव्हतं आम्हासनी.
हा, टाकळी बिकळी गेले. हा, त्यांनी पाणी हा, आता पाणी आम्हाला पाठ लागत.
आता पाणी आल्यावर तुम्ही पाठ लागलायचं, आता कसं पाणी देणार?
हा,
जमिनी दिल्या, पाणी आलं, त्या पाणीचं उचलण्यासाठी पाईपलाईन काढल्या, कर्ज काढली, आखी हयात गेली, एक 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 पिढींची एक एक पिढी संपली की त्या कुठे तर स्टेबल.
हा, कर्ज काढून पाईपलाईन काढल्या, अजून कर्ज पिटाय नाही. अरे
आणि
थांब, थांब, एक
आमचं कर्ज पिटा, अजून कर्ज पिटाय नाही, काय करायचं आम्ही?
साहेबांनी एक इचलकरंजी एकच अशी लोक आहेत का? बाकीची लोक नाहीत काय? त्यांना स्वच्छ पाणी नको काय त्यांना? मग यांनी काय असं यांच्यापुरतं तेवढं आणि त्या भागातल्या लोकांनी पाणी नको काय?
एकतर शेतीशिवाय दुसरा धंदा नाही. शेती आहे तर सगळं आहे. शेती नसलं तर आम्हासनी काय काय मिळणार आहे? आणि पाणी तुम्हासनी दिला तर आम्ही काय करणार?
इचलकरंजीला पाणी कशाला नाही? इथंच प्यायला पाणी नाही, तिथं काय नाही. तिथंच बोंबलं काळबाडलं रान केलं, त्यांनी बोंबलं रान दिलं ते आणि रान नाही ते बसले आणि पाणी बी नाही. म्हणजे आम्ही औषध प्यायला पाहिजे. हीच हे परिस्थिती आहे की तुमची. हा काळमाडलं रान गेलं सबंध.
3 एकर 2 एकर रान गेले. ते पैसे ते भरून देणार आहे सगळ्या तुम्ही?
आता निवडणूक
ते पैसे भरून देणार आहे सगळ्या. निवडणूक असू दे, काही बी असू दे, मी काय म्हणतो, ते निवडणुकीमध्ये आमचं आता राहणं गेल्यात, ते रानाचे पैसे देणार आहे सगळ्या. आता सोडून बसलोय आम्ही रोख ठोक. हे तुम्हाला माहिती असलं तर बोला.
सर, आमची रानं पाणी तुम्हाला द्यायला आम्ही काय ना म्हणत नाही. आमची जेवढी सुकुडातली रानं गेल्या ती परत द्या आणि तुम्ही पाणी न्या जा तिकडे, कुठं नाही तिकडे न्या. खरं जेवढं रान गेलं तेवढं त्यांचं प्रत्येकाचं परत द्यायला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे. हक्काचं पाणी आमच्या आणि यांचा काय संबंध आहे? आणि त्यांचं पाणी काय नीट करायचं ना, पाणी काय कमी आहे? हा? दोन दोन नदीचं पाणी आहे की.
सुळकूड येथील ग्रामस्थांच्या आपण समस्या जाणून घेतल्या, तेथील शेतकऱ्यांशी बोललो. त्या शेतकऱ्यांना इचलकरंजीला पाणी का द्यायचं नाही ह्या गोष्टी तेथील शेतकऱ्यांनी सांगितल्या. पण दुसरी भूमिका काय आहे, इचलकरंजीच्या नागरिकांचं काय म्हणणं आहे, येथील पाण्याचा प्रश्न हा का सुटत नाही आहे, याबाबत येथील नागरिकांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. काय सांगाल, हा पाणी प्रश्न का पेटला आणि इथं 4 दिवसानंतर पाणी येतं असं लोकांनी सांगितलं, काय मुद्दा?
मुळात इचलकरंजी शहराला कृष्णेतून पाणी जे येतं ते पंचगंगेचंच गेलेलं पाणी त्या ठिकाणी येतं, म्हणून आम्ही वारणेवरून योजना मागवली होती, मंजूर झाली होती, परंतु त्या दानोळीच्या परिसरातल्या लोकांनी विरोध केला म्हणून महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ज्यावेळेला 3 योजना प्रस्तावित होत्या त्यामधील पहिला वारणेला विरोध झाला म्हणून दूधगंगेवरून सुळकूडमधून त्या ठिकाणी योजनेचा प्रस्तावाची आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून मागणी केली आणि आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला नगरविकास मंत्री असताना उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली ती मंजूर केली. केल्यानंतर स्थानिक राजकारणाच्या दृष्टिकोनातून तिथल्या शेतकऱ्यांना जो चुकीचा गैरसमजूत आहे ते फार चुकीचा आहे. मुळात मृत साठा सोडला तर 24.99 TMC पाणी या दूधगंगेमध्ये त्या ठिकाणी आहे, त्यामधले 5.95 हे पिण्यासाठी आहे आणि 15.45 हे सिंचनासाठी आहे. सिंचनासाठी असणारं पाणी हे सिंचनासाठीच वापरायचं असतं आणि पिण्याचं पाणी असतं ते फक्त पिण्यासाठी असतं. 3.3 TMC वर 4 पॉईंट हे जे पाणी आहे ते ऑलरेडी वापरात आहे आणि 1.60 TMC पाणी अजून शिल्लक आहे. इचलकरंजी शहराला जर पाहायला गेलं तर इचलकरंजी शहराला 60 MLT पाण्याची गरज आज आता आहे. आपण 91 MLT पाणी म्हणजे 0.091 TMC पाणी आम्ही 30 वर्षानंतर लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा सगळा विचार करता जलसंपदा विभागानं, नगर विकास विभागानं अत्यंत अभ्यासात्मक एक 6 महिने लागलं. जसं वारणेला चुकीचा गैरसमजूत केला म्हणून तांत्रिकदृष्ट्या कुठेही अडचण येऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टीचा अभ्यासात्मक त्या ठिकाणी राज्य सरकारनं सगळ्या विभागांचा अभ्यास करून त्याला तांत्रिक मंजुरी बरोबर, तत्वता मंजुरी बरोबर तांत्रिक मंजुरी त्या ठिकाणी दिली आणि 161 कोटीची ही योजना मंजूर झालेली आहे. परंतु स्थानिक राजकारण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे समरजित घाटगेंनी तो प्रश्न इथल्या काही लोकांनी त्यांना उठवून बसवलं की या पाण्याला विरोध करा म्हणून. तसा काही विरोध करण्याची गरज नव्हती. मुश्रीफ साहेब त्या ठिकाणी पॉझिटिव्ह होते पहिल्यांदा, परंतु त्या स्थानिक निवडणुकीच्या कारणामुळं त्यांनाही त्या ठिकाणी विरोध करावा लागला आणि हे टोकाची भूमिका घेतली. मला सांगा, ह्या देशामध्ये कुठलाही असा पाण्यावर हक्क कुणी सांगू शकत नाही. सर्वांसाठी त्या ठिकाणी अशा पद्धतीचा कायदा आहे. त्यामुळं त्यांनी जरी गैरसमजुतीनं झालं असेल तर मुख्यमंत्र्यांच्या बरोबर हे सरकारबरोबर आम्ही सगळे त्यांना विनंती करू की या ठिकाणी आम्हाला ते पाणी मिळालेलं नाही पाहिजे. फक्त पंचगंगेचं प्रदूषण फक्त इचलकरंजी शहरामुळे नाही, ज्या कोल्हापुरातल्या जयंती नाल्यापासून जर पाहिलं, कोल्हापूरच्या दोन्ही बाजूच्या MIDC असतील, त्याच्याबरोबर असणाऱ्या ग्रामीण ह्याच्यापासून सगळं पंचगंगेचं प्रदूषण त्या ठिकाणी होतं आणि हेच पाणी त्या ठिकाणी जातं. मुळात पंचगंगेच्या माध्यमातून गैबी बोगद्यातनं आम्हाला जे पाणी येतं 0.29 MLT, ते पाणी आम्ही दूधगंगेतलं जे येणार ते परत इथं राहतंय.
पाण्याला एखाद्या गावाला किंवा कुठल्याही लोकांना अधिकार डावलणं ही एकदम चुकीची गोष्ट आहे. दादांनी सुळकूड त्यावेळेला जल पाटबंधाऱ्याच्या खात्याचा अहवाल घेऊन आपल्याला पाणी साठा शिल्लक किती आहे त्या अनुषंगानं सुळकूडमधून पाणी उचलून इचलकरंजीच्या स्थानिक नागरिकांना पाण्याच्या सोयी मिळावी याच्यासाठी प्रयत्न केलेला आणि त्यातून 161 कोटीची योजना मंजूर केलेली. खरं बघितला तर मूलभूत प्रश्नामध्ये जर पाणी येत असेल आणि आपण जर त्या नागरिकांना जर शेतकऱ्यांना वाटत असेल की तिथल्या नागरिकांना पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळू नये तर ही दुर्दैवी घटना आहे. पंचगंगेचं पाणी वरून कोल्हापूरपासून येत असताना इथं इचलकरंजीपर्यंत येऊपर्यंत दूषित होते, त्यामुळे ते पाणी तिथनं पुढे जाताना सुद्धा तीच अवस्था आहे. शिरोळमधील नागरिकांना दूधगंगेच्या पाण्याची उपलब्धता आहे आणि कृष्णेकडून येणारी पाण्याची उपलब्धता आहे, पण इचलकरंजी एवढी 3 लाखाची सिटी असताना तिथल्या नागरिकांना पाण्याची सोय उपलब्ध नाही आहे, स्वच्छ मुबलक पाणी मिळत नाही. ही अवस्था असताना त्या गोष्टीचे जरूर म्हणजे महत्त्व जाणून घेऊन खासदार साहेबांनी प्रयत्न केले आणि त्यातून 161 कोटीची योजना मंजूर केली आणि त्यातून आता ती एका महिन्यापूर्वी मुख्यमंत्री साहेबांच्यावर ज्यावेळी बैठक झाली त्यावेळी मुख्यमंत्री साहेबांनी या गोष्टीचा दोन्हीकडून अहवाल घेऊन पुढची कारवाई करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत जिल्हाधिकाऱ्यांना.
आता प्रश्न सुटेल का इचलकरंजीचा?
नक्की प्रश्न खासदार साहेबांच्या माध्यमातून सोडवला जाईल अशी आम्हाला पूर्ण सगळ्यांना अपेक्षा आहे आणि ते 100% पूर्ण देखील करतील.
जी लोकसभा ही पूर्ण पाण्याच्या प्रश्नावर फिरत आहे, तर आम्ही ज्या वेळेला उपोषण केलं पाण्याच्या प्रश्नावर, आम्ही सावित्रीच्या लेकी म्हणून, तर धैर्यशील माने ही साधी एक भेट द्यायला पण आम्हा महिलांना उपस्थिती त्यांनी दाखवलेली नाही, भेट द्यायला पण आलेली नाही. पाणी आणतो म्हणून आज जे त्यांनी प्रश्न मांडतात, त्यांना आम्ही गेले 5 वर्ष इचलकरंजीच्या मतदार लोकांनी 5 वर्ष पाण्याच्या मुद्द्यावरच निवडून दिलं होतं. आणि दुसरा उमेदवार जे राजू शेट्टी आहेत आता, ते पण म्हणतात आम्ही जनतेतनं जनरेटेतनं आंदोलन करून पाणी आणतो, पण त्यांना सुद्धा आम्ही 5 वर्ष इचलकरंजीतल्या लोकांनी पराभूत जे केलं पाण्याच्या प्रश्नावरच. मग पाण्याच्या प्रश्नावर त्यांनी इतके दिवस आंदोलन का केलं नाही? उसावर आंदोलन केलं, दुधावर आंदोलन केलं, पाण्याच्या प्रश्नावर आंदोलन केलं नाही. आणि आता लोकांना आश्वासन देतात आम्ही आंदोलन करून पाणी आणतो. ना मुश्रीफ साहेबांनी खरा विरोध केला आणि रक्ताचं पाठ वाहतील पाणी दिलं तर, असं त्यांचा एक उल्लेख होता. त्यानंतर इचलकरंजीत येऊन त्यांनी परत माफी मागितली, पाणी द्यायला मी काहीतरी प्रयत्न करतो म्हटलेत. पण मला मुश्रीफ साहेबांना एक प्रश्न आहे माझा या माध्यमातून, त्यांनी कागलकरांच्याकडं ना हरकत दाखला घेऊन इचलकरंजीमध्ये आणि जिल्हा अधिकाऱ्यांच्या टेबलावर ठेवणार आहेत का? काय नुसतंच मतासाठी आम्हाला इथं आश्वासन देतात. पण मुश्रीफ साहेबांना मी एक सांगतो, आम्ही जे उपोषण केलं या महिला, आम्ही पाण्यासाठी परत सुद्धा उपोषण करणार आहोत आणि पाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे. काही झालं तर आम्ही पाणी आणणार इचलकरंजीला, एवढा आमचा निर्णय झालेला आहे.
खासदार मानेंना 3-4 टर्म निवडून दिले, वहिनी साहेबांना पण 2 वेळा निवडून दिलं, तरीशी दादा पण आम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं. का तर त्यांनी पंचगंगा प्रदूषण विरहित करण्याचा संकल्प त्यांनी घेतलेला होता, त्यांनी तो शब्द माझ्या मते पाळलेला नाही आहे. इचलकरंजीचे अनेक प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत, त्यासाठी आणि जे लोकसभेमध्ये अत्यंत गरजेचं आहे की एक चांगला उमेदवार पाठवायचा आहे, का तर गेले 10 वर्षामध्ये नुसतं आश्वासन झालेलं आहे, अच्छे दिन लाएंगे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि महागाई वाढलेली आहे आणि समाजामध्ये एवढी मोठी तेढ या लोकांनी पैदा केलेली आहे, त्याच्यापासून लोकांना संभ्रम अवस्थेत त्यांनी केलेले आहे.
पाणी प्रश्न, आता पाणी प्रश्न आणणाऱ्यांनी प्रत्येक वेळेला नेत्यांनी विरोध केलं, नेत्यांनी विरोध केलं म्हणून आम्हाला इचलकरंजीपर्यंत पाणी आलेलंच नाही. राजू शेट्टी दानवेसनी पाणी आणताना राजू शेट्टी विरोध केले आणि तिकडनं येळगुडासनं पाणी आणताना आपल्या हसन मुश्रीफ साहेबांनी विरोध केला.
काय मग पाणी आलंच कुठं आम्हाला? मग ह्या वेळेला आम्ही सरूडकरांच्या पाठीशी राहून त्यांना बाबा निवडून देऊन त्यांच्याकडनं आम्ही काम करून घ्यायचा एक निर्णय घेतला आहे.
सुळकूड गावाने विरोध केला. त्याच्या मागं सुळकूड म्हणजे कागल तालुक्याचे आमदार माननीय मुश्रीफ साहेब यांनी सुळकूड पाण्यासाठी विरोध केला. कारण इचलकरंजीमध्ये आमच्या पाण्याची समस्या भरपूर आहे. 4 दिवसांनी एकदा पाणी येते आणि इचलकरंजीमध्ये ह्या पाण्यामुळं कावीची समस्या वाढलेली आहे. आणि मुश्रीफ साहेबांनी आश्वासन दिलं होतं की सुळकूडचं पाण्याचे पाणी देतो आम्ही. मुश्रीफ साहेबांनी आम्हाला पाणी दिलेलं नाही. आणि वारणेचा पण तसाच विषय झाला. दोन्ही खासदारांनी काय केलं, आश्वासन दिलं की पाणी तुम्हाला आम्ही देतोय. त्यांनी फक्त राजकारणासाठी वापर केला आणि आम्हाला इचलकरंजीसाठी पाणी दिलेलं नाही. फक्त इचलकरंजीमध्ये पाण्याची समस्या आहे भरपूर आहे, कारण 4 दिवसांनी एकदा पाणी येते. आणि इचलकरंजीला मागच्या वेळी एक वेळ कावीची समस्या एवढी मोठी झाली की आज त्या IGM हॉस्पिटलमध्ये कावीचं पेशंट ठेवायला बेड मिळाले नाहीत आम्हाला, एवढी समस्या झाली. फक्त माझी एवढी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की इचलकरंजीसाठी चांगलं मुबलक पिण्यासाठी पाणी मिळावं ही आमची अपेक्षा आहे. आणि दोन्ही खासदारांनी आश्वासन दिलं तरी पण आम्हाला पाणी मिळालं नाही. सुळकूडच्या योजनेचा विषय झाला तर पण आपल्या पालकमंत्री मुश्रीफ साहेब यांनी आश्वासन दिलं होतं, त्यांनी ते पूर्ण केलं नाही. सुळकूड म्हणजे त्यांना आमदारकी महत्त्वाची आहे, त्यामुळं त्यांनी कागल तालुक्यातनं पाणी आम्हाला दिलेलं नाही.
जो इचलकरंजी नदीच्या पंचगंगा नदी पात्रात जो गाळ राहिलेला आहे, अतिशय पूर्ण एक माणूस पण उभा राहणार नाही एवढा गाळ आहे तिथं. तो गाळ कृपया काढावा ही विनम्र विनंती आहे. गाळ काढा, परत ते लांबीवर रुंदी वाढवा, जेणेकरून ज्या वेळेला पूर येतोय त्यावेळेला पाणी दुसऱ्या दिवशी पूर्ण पाणी गेलेलं असतं इथून. दुसऱ्या दिवशी पूर्ण पाणी रिकामं झालेलं असतंय. हे न होता इथं जर पाणी ते थांबून राहिलं तर चांगलं होईल.
पाण्याबद्दल इचलकरंजी ग्रामीणना ह्या गोष्टीचा त्रास होतोय, आणखी पाणी हा इश्यू खूप मोठा आहे की दरवेळेस हे पाण्याची कमतरता उन्हाळ्यात हे फार भासते आम्हाला. आणि ह्यात लोकनेते असून द्यात या आणि कोण पण असून द्यात, वरिष्ठ हे असून द्यात, पण हे पाणी प्रश्न हा सुटला पाहिजे इचलकरंजीचा. अन्यथा ह्या पाणी प्रश्न भले राजू शेट्टी साहेब असून द्यात या धैर्यशील माने साहेब असून द्यात या प्रकाश आवाडे आपले असून द्यात, पण पाणी प्रश्न जो आहे हा 1996 पासून चाललेला हा प्रकल्प आहे की आजपर्यंत हा प्रश्न सुटलेला राजकीय लोकांना अजिबात नाही आहे. फक्त एक विनंती आहे की लोक जनता जी आपली इचलकरंजीची आहे ह्यांना पाणी प्रश्न हा सुटका होऊन तुम्ही ह्यातनं ह्यांना राबवून द्यावा, ही माझी फक्त नम्र विनंती.
सुळकूड गावातील शेतकऱ्यांच्या भावना आपण जाणून घेतल्या होत्या की त्यांना इचलकरंजीला पाणी का द्यायचं नाही आहे. याचबरोबर दुसरी बाजू पण आपल्याला समजून घ्यायची होती, ते म्हणजे इचलकरंजीतल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे, त्यांना दूधगंगेचं पाणी का हवं आहे, कोणत्या प्रकारात हवं आहे, किती TMC पाणी हवं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्यात. मात्र एक मुद्दा महत्त्वाचा आहे की हे सगळं जे पाण्याचं प्रकरण आहे जे इचलकरंजीला मिळत नाही आहे, राजकीय उदासीनतेमुळे हे प्रकरण थांबल्याचं पाहायला मिळतंय. दोन वेळा राजू शेट्टी खासदार होते, धैर्यशील मानेंना देखील 2019ला इथल्या जनतेने निवडून दिले आहे. त्यांनी देखील इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं होतं. पुन्हा देखील आता 2024च्या निवडणुकीत हाच प्रश्न आव असून पुढे आलाय की आता तरी इचलकरंजीला पाणी मिळणार का? त्यामुळं इचलकरंजीच्या जनतेचं असं म्हणणं आहे की जो नेता त्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवेल, इचलकरंजीची जनता त्यांच्याच पाठीशी उभी राहील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सकाळला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.